मुंबई हायकोर्टाने धनगर आरक्षणाची याचिका फेटाळण्यात आल्याने वैभवभाऊ पिचड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शेंडी भंडारदरा वारघुंशी बारी परिसरातील आदिवासी नागरिकांनी पेढे वाटून फटाके वाजवून न्यायालयाच्या निर्णयाचे स्वागत केलं, आनंद व्यक्त केला. यावेळी उपस्थित कार्यकर्ते समाजसेवक आनंद महादू घाणे, कृषी उत्पन्न बाजार समिती तुकाराम खाडे, सुरेश गभाले, बाजीराव संगभोर, भरत घाणे, रामदास पिचड, मोहन खाडे, काळू लोटे, एकनाथ बांगरे, दिनकर कडाळी, भाऊराव बांगरे, उत्तम इथे, पांडुरंग पद्मेरे, अशोक भोजने, अशोक खाडे यांनी एकमेकांना पेढे भरवत मंत्री मधुकरराव पिचड, वैभवभाऊ पिचड आगे बढो, आदिवासी वकील संघटना, सर्व आदिवासी संघटना यांचा विजय असो अशा घोषणाबाजी करत न्यायालयाच्या निर्णयाचे व वकिलांचे स्वागत केले. आदिवासी संघटनांनी वेळोवेळी आंदोलने करत, निदर्शने करत धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करू नये अशी ठाम भूमिका घेतली आहे. आजही आदिवासी समाज शिक्षण, आरोग्य इत्यादी विकासांपासून वंचित आहे, डोंगररांगात राहत आहे.
काल जे आदिवासी संघटनेने आपले न्यायालयीन प्रक्रियेमध्ये विजय मिळवला का धनगरांचं आरक्षण विरुद्ध आदिवासी आरक्षण यामध्ये कालचा जो निकाल लागला त्या निकालामध्ये आदिवासी बाजूनी जो निकाल लागला, धनगरांच्या विरोधात निकाल गेला. त्या अनुषंगाने आम्ही आज फटांगड्या फोडून पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करतोय. या कामी ज्यांनी ॲडव्होकेट संघ जे असतील आदिवासी वकील संघटना त्यांचे आम्ही पहिल्यांदा आभार
आदिवासी वकील संघटना
अरे, हात पुढवलाय.
मानतो, कोर्टाचे आणि न्यायालयाचे आभार मानतो.
चालू आहे ना व्हिडिओ?
आमचे सर्व आदिवासी संघटनेचे, आदिवासी समाजाच्या वतीने आम्ही सर्वांचे आभार मानतो. आणि ह्या पुढेही ह्या संघटना सक्रिय राहतील का कोणताही समाज आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करण्यासाठी किंवा
पूर्ण कटिबद्ध राहील संघटना, आदिवासी संघटना.
पूर्ण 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 जे न्यायालयीन हक्क आहे ती ते अबाधित राखून कोणताही समाज जर आमच्यामध्ये घुसखोरी करत असेल, धनगर समाज असेल, इतर समाज असेल, तर यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये आरक्षण आमच्या बाजूने मिळू नये. कारण आदिवासी समाज हा गरीब आहे, अजून खेडेपाड्यातून आहे, तर अजून ज्या परिस्थितीमध्ये शिक्षणाच्या बाबतीत प्रगती पाहिजे ती प्रगती नाही आहे. आजही काही आदिवासी समाज भूमिहीन आहे, तर यासाठी हे आरक्षणाची गरज आहे आणि आरक्षणाचा निकाल लागला त्यासाठी आम्ही सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदिवासी संघटनेचा
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.